सदलगा शहरातील सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळेमध्ये वार्षिक विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरातील कुवेंपू शालेय संकुल परिसरातील उच्च मराठी प्राथमिक शाळेमध्ये आयोजित केलेल्या वार्षिक विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. प्रारंभी विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करून विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रयोगांचे सादरीकरण उपस्थित मान्यवर ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, प्रशालेचे मुख्याध्यापक बाळासाहेब बलवान, पत्रकार तात्यासाहेब कदम, SDMC अध्यक्ष दिलीप करंगळे, माजी अध्यक्ष मलगोंडा पाटील, राजू अमृतसामनावर, अझरुद्दीन शेखजी या मान्यवरांकडून पाहण्यात आले. या उच्च प्राथमिक शाळेतील विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी निवृत्त मुख्याध्यापक व ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम विद्यार्थ्यांना संबोधित करताना म्हणाले, विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या सुप्त गुणांच्या विकासाची एकमेव सुवर्णसंधी म्हणजे प्राथमिक शाळेतील विज्ञान प्रदर्शन होय. यातून बालमनातील कलागुणांचा विकास होतो आणि नवनिर्मितीची क्षमता निर्माण होते, असं त्यांनी विज्ञान प्रदर्शन उद्घाटन प्रसंगी केलेल्या भाषणात सांगितलं. विज्ञान प्रदर्शनात किमान 50 ते 60 प्रयोगांची मांडणी करण्यात आली होती. प्रत्येक मांडणी व्यवस्थितपणे करून त्याचे सादरीकरण विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं केलं. त्यामुळे शालेय संकुलातील किमान 800 ते 1000 विद्यार्थ्यांनी या प्रयोगाचे निरीक्षण केलं. या विज्ञान प्रदर्शनामध्ये प्रामुख्याने पर्यावरण रक्षण काळाची गरज, पर्यावरण संरक्षण, हवेचे प्रदूषण, विज्ञानातील अनेक गमती जमतीचे प्रयोग, झाडे लावा झाडे जगवा, पाणी वाचवा, आरोग्याची काळजी, सकस आहार, रस्त्यावरील रहदारीचे नियम, अवकाशातील अनेक खगोलीय घटना अशा अनेक विषयांचे प्रयोग या प्रदर्शनात आकर्षक पद्धतीनं मांडण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनाच्या कार्यक्रमाप्रसंगी मुख्याध्यापक बलवान सर, मीनाक्षी ढवळे, कुसुम शास्त्री, गीता कुंभार, पूजा वाली, सुनीता पाटील, संदीप कुंभार, काशीनाथ मेलाळे, जयश्री जगताप, सुजाता कांबळे इत्यादी शिक्षक सहकाऱ्यांसह परिसरातील अनेक शिक्षक, पालक, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.